लढायला शेतकरी संघटनेच आहे. तुमचा बिल्ला छातीवर दिसला म्हणून एवढ्या सन्मानानं तहसीलदार तुमच्याशी बोलले, पण मुख्यमंत्र्याच्या समोर याच देशातला एक गरीब शेतकरी बोलला की काय ते नाव त्या गरिबानं अगदी नम्रपणे विचारलं मुख्यमंत्र्यांना की तुम्ही मदत किती देणार, तर त्या तर त्याला उत्तर काय मिळालं, राजकारण करू नको. म्हणजे तू काही बोलला की तू राजकारण तुला बोलण्याचा या देशामध्ये हक्क नाही, असं मुख्यमंत्र्याच्या तोंड तोंडचं हे वाक्य आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त छातीवरचे बिल्ले तुम्ही वाढवावे आपण सगळ्यांनी आणि आपले शक्ती दाखवल्याशिवाय हे सरकारला आपण नमू शकणार नाही. रस्त्यावर ठाई ठाई हिंडतात गोगल गाई, जग तुडवी त्यांना पायी, परी नाग विषारी फणा काढून डौलाने जायाचा, हा न्याय असे जगताचा, हा न्याय असे जगताचा, हा जगाचा न्याय आहे. गोगलगाय बनला तर कुणी विचारणार नाही. या जगामध्ये मागून काही मिळत नाही, ते मिळवावं लागतं आणि मागणाऱ्याच्या मनगटात सामर्थ्य आहे, हे देणाऱ्याच्या जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत तो देत नाही. यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दर वेळेला फक्त निवेदन देऊन त्याची मागणी मान्य झाली असं कधी होत नाही, ते दांडकं घ्यावं लागतं. शेतकऱ्यांना ताकद दाखवल्याशिवाय सरकार नमतं घेत नाही. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव हे आहे की लढायला स्वाभिमानी असते, कुठेही जावा पहिल्यांदा स्वाभिमानी असते, रस्त्यावर स्वाभिमानी असते. स्वाभिमानी कुठे कुठे दिसते आपल्याला? रानात दिसते. सहकारी साखर कारखान्याच्या ते चेअरमनला दम द्यायला स्वाभिमानी दिसते आपल्याला. शेतकऱ्यावर कुठं काय झालं की लगेच तिथं जाऊन शेतकऱ्याचं सांत्वन करते. या सगळ्या ठिकाणी शेतकरी असते, पण निवडणुकीच्या वेळेला मोठमोठी सभा असतात, स्टेज असतं, भाषण असतात. त्या भाषणामध्ये बळीराजा माझा बळीराजा असं मुद्दाम म्हटलं जातं. त्यावेळेला खरा तो त्याचा खरी माया ती नसते त्याची. म्हणून आपल्या शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांनी सुद्धा हे लक्षात घ्यावं की खरं आपलं कोण आहे आणि निवडणुकीच्या वेळेला पुतना मावशीची माया दाखवणारा कोण आहे. त्यांना आता येणाऱ्या निवडणुकीत आताच जागा दाखवा. स्वाभिमानी एखाद्या दुसरा कुठला पक्ष मला सांगा किंवा नेता दाखवून द्या, या जिल्ह्यातला द्या किंवा या राज्यातील एखादी गर्वशेख हो हम हिंदू आहे म्हणणारी एकही संघटना साखर कारखान्याच्या दारावर गेली आणि सगळं पैसे शेतकऱ्याचे थकीत बिल सगळं मिळवून दिले, असं कधी झालं नाही. म्हणून शक्तिमान होऊया. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या झेंड्याखाली सगळ्यांनी येऊन सगळ्या मागण्या आपण मान्य करू, एवढाच ठामपणे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.